आमदार अपात्रतेचं काउंटडाऊन सुरू. शिवसेना आमदार अपात्रता निकालाचा मुहूर्त ठरला. अठ्ठेचाळीस तासात राजकीय भूकंप. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह सोळा आमदारांच्या अपात्रता निकालाचा मुहूर्त ठरलाय, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी त्यांच्या निकालपत्राचा मसुदा कायदेशीर अभिप्रायासाठी दिल्लीतल्या तज्ज्ञांकडे पाठवल्याचं समजतंय. दहा जानेवारीला बुधवारी दुपारी चार नंतर निकाल लागण्याची शक्यता वर्तवण्यात येते. त्यामुळे अठ्ठेचाळीस तासात शिवसेना आमदार अपात्रतेचा सोक्षमोक्ष लागण्याची शक्यता आहे. या निकालात कोणत्या ठळक मुद्द्यांचा समावेश असू शकतो पाहुयात. शिवसेना नेमकी कुणाची हे आधी ठरवणार. विधानसभा अध्यक्ष शिवसेनेच्या घटनेचा आधार घेऊ शकतात. शिवसेना पक्षप्रमुख हे पदच वैध नसल्याचा आधार घेतल्यास ठाकरे गट आमदार अपात्र ठरू शकतात. पक्षप्रमुख हे पद वैध ठरल्यास शिंदे गटाच्या आमदारांवर अपात्रतेची कारवाई होऊ शकते. पक्षांतरबंदी कायद्याचं उल्लंघन सिद्ध झाल्यास शिंदे गटाचे आमदार अपात्र ठरू शकतील. शिवसेनेत फूट पडली नाही हा युक्तिवाद ग्राह्य धरल्यास ठाकरे गटाच्या आमदारांवर कारवाई होऊ शकते. विधिमंडळ पक्षाचं महत्त्व लक्षात घेता विधानसभा अध्यक्षांकडून शिंदे गटाला प्राधान्य मिळण्याची शक्यता आहे. आमदारांनी बैठक घेऊन ठाकरेंकडचे अधिकार शिंदेंना दिल्याच्या मुद्द्यावरही शिंदे गटावरील कारवाई टळू शकते. एकंदरीतच या युक्तिवादाच्या आधारे शिंदे गटावर कारवाईची शक्यता धूसर आहे.
या देशातली न्यायव्यवस्था किती गंभीर अवस्थेला पोचली आहे. नार्वेकर जे आहेत ते अचानक आजारी पडले, आता ते अचानक बरे झाले, बरे झाल्यावर ते ताबडतोब जाऊन मुख्यमंत्र्यांना भेटले. म्हणजे न्यायालयाच्या न्यायमूर्तींना ज्या ज्यांना आपण ट्रायब्युनल म्हणतो, ज्याने न्याय द्यायचा आहे तो आरोपीला जाऊन भेट आरोपीच्या घरी जाऊन भेटला बंद दाराआड. ही आपली न्यायव्यवस्था.
दरम्यान कोणत्या आमदारांवर अपात्रतेची टांगती तलवार आहे पाहुयात. एकनाथ शिंदे, अब्दुल सत्तार, संदीपान भुमरे, संजय शिरसाट, तानाजी सावंत, यामिनी जाधव, चिमणराव पाटील, भरत गोगावले, लता सोनवणे, प्रकाश सुर्वे, बालाजी किणीकर, अनिल बाबर, महेश शिंदे, संजय रायमुलकर, रमेश बोरणारे, बालाजी कल्याणकर या आमदारांवर अपात्रतेची टांगती तलवार आहे.
आता ही युद्धाची तयारी सुरू झाली आहे. या तयारीमध्ये बऱ्या बऱ्या वावळ्या चालू आहे. कोणी काही सांगतं तुमचं दहा तारखेला काय होईल, अरे ते आम्ही बघू, आम्हाला श्रद्धांजली अर्पण होते का आम्ही शहीद होतो, वो हम देख लेंगे भाई.
सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार दहा जानेवारीपर्यंत निकाल देणं अनिवार्य आहे.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह सोळा आमदार पात्र की अपात्र हे येत्या अठ्ठेचाळीस तासात स्पष्ट होऊ शकतं. त्यामुळं मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसह सोळा आमदार अपात्र झाल्यास राज्य सरकारचं काय होणार की यापेक्षा काही वेगळा निकाल लागणार याची चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू झालेली आहे. गणेश कवडेसह कृष्णात पाटील, झी मीडिया, मुंबई.